स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतमध्ये नाट्यमय घडामोड समोर आलेली आहे. बारामती तालुक्यातील माळेगावमध्ये बारामती तालुक्यातील पवारांचे विरोधक मानले जाणारे रंजनकुमार तावरे आणि अजित पवार यांच्यामध्ये मनोमिलनानंतर पहिलीच माळेगावची निवडणुकीमध्ये जोशी समाजावरती अन्याय झाल्याच्या भावना जोशी समाजातील प्रतिनिधींकडून व्यक्त केली जात आहे. आपल्याबरोबर जोशी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे विजय महाराज गोंडे हे आपल्याबरोबर आहेत. तर त्यांची बातचीत करत नेमकं माळेगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये युती झाल्यानंतर जोशी समाजावरती काय अन्याय झालाय, त्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. सर्वप्रथमतः मी आपल्या चॅनलचे आभार मानतो. गेल्या 2 दिवसापासून निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर खऱ्या अर्थाने जो माळेगावचा आवाज आहे तो प्रीतिसंगम या चॅनलच्या माध्यमातून अगदी सर्व माळेगाव नगरपंचायतीच्या मतदारांपर्यंत पोचत आहे. विशेष म्हणजे की आज माळेगाव नगरपंचायतीमध्ये जी काही घडामोड घडलेली आहे सर्व अनपेक्षित आहे. आदरणीय दादांवरती आमचा प्रचंड विश्वास आहे. आम्ही आदरणीय दादांबरोबर ज्या पद्धतीने आज दादांचं काम आहे त्या कामाबद्दल आमची कुठलीही शंका नाही आहे. मात्र काही अंशी दादांनी घेतलेला निर्णय हा दादांच्या ठिकाणी योग्य असावा. परंतु विशेष बाब म्हणजे अशी की आज आम्ही जोशी समाजाच्या माध्यमातून आमची दुसरी पिढी आहे जी आदरणीय पवार साहेबांबरोबर आणि आदरणीय दादांबरोबर, म्हणजे ती लोकसभेची निवडणूक असू द्या, आमदारकीची निवडणूक असू द्या, अगदी ग्रामपंचायत लेवलची निवडणूक असू द्या, प्रत्येक ठिकाणी आमचा जो समाज आहे हा ज्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह दिसतं त्या ठिकाणी मतदान करण्याचं कार्य करतो. विशेष बाब अशी की माळेगाव नगरपंचायतीमध्ये जोशी मतदार लोकसंख्या ही जवळपास 750च्या सुमारास आहे. त्याच्यामध्ये विशेष प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 11 व प्रभाग क्रमांक 5 व तसेच प्रभाग क्रमांक 13 या प्रत्येक प्रभागामध्ये आमचं संख्याबळ चांगल्या पद्धतीचं आहे. प्रभाग क्रमांक 1 मधून आमच्या लहान बंधूंच्या मिसेस सो मंगल अजित गोंडे यांचा आम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की त्या प्रभागामध्ये असणारी जी लोकसंख्या आहे ही जवळपास 700 ते 750च्या दरम्यान ओबीसी मतदार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने अगदी शेवटच्या घटकेपर्यंत शाश्वत होतं की आम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहे, मात्र काही अंशी काही घडामोडी नाट्यमय घडल्या, त्याच्यामुळे आम्हालाही अपक्ष पावित्र्य घ्यावा लागला आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळण्यासाठी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. ज्या पद्धतीने आज प्रभाग 11मध्ये जवळपास 275 मतदान आहे आमचं, प्रभाग 13मध्ये पाहिलं तर 30 ते 40 मतदान आहे आमचं. प्रभाग 5 मध्ये 73 मतदान आहे. ज्या प्रभागामधून आम्ही अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलाय त्या प्रभागामध्ये आमचं 320 मतदान आहे. या सगळ्या मतदानाचा विचार केला असता तुपे साहेब, मी प्रकर्षाने बघतोय प्रत्येक प्रभागाची जी लोकसंख्या आहे, इन ॲव्हरेज एका प्रभागाची लोकसंख्या जर पाहिली आपण तर ती 700 ते 750 आणि विशेष करून आमच्या समाजाची असणारी लोकसंख्या ही 700 ते 750 आहे. मग निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी ही आमच्या प्रत्येक जोशी समाज बांधवांची आणि भगिनीची इच्छा होती. ज्या पद्धतीने काही निर्णय घेण्यात आले त्या निर्णयामुळे शाश्वतपणाने आम्ही सगळेच लोक नाराज आहोत आणि आमची नाराजी आदरणीय दादांबद्दल नाहीये, आमची नाराजी ना पक्षाबद्दल आहे. मात्र काही अंशी जे आज उमेदवार आमच्या प्रभागामध्ये तुम्ही दिलेले आहेत या उमेदवारांबद्दल जर माहिती घेतली असता या उमेदवाराचा आणि आमच्या प्रभागाचा तसा पाहिला तर ज्या पद्धतीने प्रभाग रचना झालेल्या आहे, ज्या प्रभागातून आम्ही आणि इतर लोक येतात, तर सगळीकडे लोकांची भावना हीच आहे की आम्हाला आयात उमेदवार नकोय. त्या व्यक्तीचं काम, त्या व्यक्तीने केलेली इथून मागची कामं, लोकांची असणारी भावना ही उद्रेकाची आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आम्ही या पावित्र्यामध्ये आहोत, म्हणून आम्ही ही निवडणूक हातामध्ये घेतली. आम्ही सगळ्यांनी एका दिलाने, एका वचनाने काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि उद्या आम्ही ज्या वेळेला या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत त्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळाल्यानंतर आम्ही संपूर्ण समाज बांधव त्या यशाचा गुलाल हा सहयोग सोसायटीमध्ये आदरणीय दादांच्या निवासस्थानी जाऊन अंगावरती घेणार आहे. कारण आमची भूमिका ही ना दादांविरोधात आहे ना पक्षाविरोधात आहे. मात्र ज्या अंशी समाजाला डावलण्याचा प्रयोग या पद्धतीने झालेला आहे त्यामुळे समाजाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आम्ही जोशी समाजाने हा निर्णय घेतलेला आहे. आणि जोशी समाज हा संपूर्ण तालुक्याचा विचार केला असता तर जवळपास 3,500 ते 4,000च्या आसपास लोकसंख्या आमची तालुक्यातली आहे. जळोची गाव असू द्यात, मेडदगाव असू द्यात, माळेगाव असू द्यात, बारामतीतली इतर गावं असू द्यात, प्रत्येक ठिकाणी आमचा समाज आहे. आणि तो समाज हा 100% आदरणीय पवार साहेबांचं आणि आदरणीय दादांचंच काम करतो. आम्हालाही वाटतंय ठीक आहे, दादांनी घेतलेला निर्णय काही अंशी दादांच्या ठिकाणी योग्य आहे, कारण आज दादांना युती धर्म पाळावा लागतोय. राज्याचं नेतृत्व करत असताना आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून जो राज्याचा चाललेला विकास आहे तो आपण सगळे बघतोय. पण एका मर्यादेनंतर प्रत्येक समाजाला वाटतं की बाबा आमच्याही समाजाचा कुठेतरी राजकारणामध्ये विचार व्हावा. शाहू फुले आंबेडकर हे विचार आपण ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांमध्ये रुजवताय ती भावना आहे की आदरणीय दादा आमच्या समाजाबद्दल पण तो विचार करतील. आणि कुठेतरी मग काही अंशी जर त्या पद्धतीचा निर्णय होत असेल तर ती नाराजी एक कार्यकर्ता म्हणून ही निश्चितच आमच्या मनामध्ये असणार आहे.
आपण आता म्हणलात की आमच्या समाजाला दादांनी राष्ट्रवादी आणि जनमत विकास आघाडी यांची युती झाल्यानंतर आपल्याला डावललं आहे, परंतु या अगोदरच्या काळामध्ये वेळोवेळी आपल्याला म्हणजे आपल्या जोशी समाजाला संधी दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला उपसरपंच पद असेल, ग्रामपंचायत सदस्य पद असेल, हे आपण भोगलेलं आहे.
अगदी अगदी.
मग डावललं असं कसं म्हणता येईल?
आत्ताची लागलेली निवडणूक ही साधारणपणे एक अंदाजे 10 वर्षानंतर लागलेली निवडणूक आहे. कोरोनाचा काळ असेल, त्याच्यानंतर ज्या पद्धतीचं आज आपण आरक्षण बघतोय त्या आरक्षणामुळे निवडणुका लांबणीवरती पडल्या. विशेष करून नगरपंचायत झाल्यानंतर सगळ्या समाजामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. आमची भावना आम्हाला डावलण्याची नाहीये. विशेष म्हणजे की आम्हाला या आत्ताच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झालेली होती. मात्र ऐन वेळेला काही घडामोडी अशा लेवलला घडल्या की तिथे काही गोष्टीत निर्णय बदलण्यात आले. आमचा दादांवर पक्षांवरती रोष नाहीये, दादांनी आणि पक्षांनी आम्हाला डावललेलं नाहीये, मात्र आम्ही त्यांचे हाडाचे कार्यकर्ते आहोत. आमच्या समोर असणारा व्यक्ती हा युती धर्माचा जरी असला तरी आम्हाला असं वाटतंय की आता आपल्याला सिद्ध होण्याची वेळ आलेली आहे आणि ते सिद्ध झाल्यानंतर आम्ही आदरणीय दादांकडेच जाणार आहे. आजही ती वेळ गेलेली नाहीये. दादांनी त्याच्याबद्दल विचार करावा की बाबा जोशी समाजाचा विचार तुम्ही वारंवार, मी स्वतः दादांची माळेगाव नगरपंचायतीच्या एकंदरीत म्हणजे तुमचं कारखान्याचं इलेक्शन असू द्यात किंवा त्याच्या अगोदर काही एक दोन उद्घाटनं झाली, त्याच्यामध्ये विशेष करून दादांनी वारंवार जोशी समाजाबद्दल सद्भावना व्यक्त केलेली, त्यांनी विचार केलेला आहे की मला याही समाजाचा विचार करावा लागेल. मग का कशांशी तो निर्णय झाला याच्याबद्दल आम्हाला प्रश्न पडलेला आहे, कारण आम्हाला खात्री होती आमचे दादा आम्हाला वाऱ्यावरती सोडणार नाही.
आता आपल्याकडून मग समाजाकडून, आपल्या जोशी समाजाकडून एकमुखी काय निर्णय झालेला आहे?
आमचा एकमुखी एक दिलाने एकच निर्णय झालेला आहे की या निवडणुकीला आम्हाला सामोरे जायचं आहे आणि निश्चितपणाने आमचा विजय हा या निवडणुकीमध्ये निश्चित आहे. समोरच्या व्यक्तीला पण ते प्रकर्षाने जाणवलेलं आहे आणि निवडून आल्यानंतर आम्ही आदरणीय दादांचे जाऊ आणि आम्ही आदरणीय दादांकडे जाणार.
आपला जो समाज आहे जोशी समाज, हा जर पाहिलं तर माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 11 अशा प्रभागांमध्ये डिवाइड झालेला आहे, विभागलेला आहे. तर असं असताना मग आपण एक हाती ताकद कशा पद्धतीने लावणार आहात?
नाही, मुळामध्ये आमच्या संपूर्ण समाजाने आता या ठिकाणी एक विचार केलेला आहे. ज्या ज्या प्रभागामध्ये आमची जी जी लोकसंख्या आहे, आम्ही सर्वांनी ठरवले की आमचा उमेदवार अपक्ष उमेदवार हा प्रभाग 1 मध्ये आहे. प्रभाग 1 मध्ये जर आमच्या उमेदवाराला सहकार्याची भावना निर्माण झाली तर त्या त्या प्रभागामध्ये आमचे जे समाज बांधव आहे ते त्या त्या पद्धतीचा निर्णय घेणार आहे. म्हणजे इथे फक्त प्रभाग 1 मध्येच आम्ही लोक एकत्र आलो असे नाहीये, तर प्रभाग 11, प्रभाग 13 असेल, प्रभाग 5 असेल, इथे असणारा जो आमचा समाज आहे त्या सगळ्यांनी तो आवाज दिलेला आहे की नाही आता बस झालं, आपला एक मनुष्य जाणं गरजेचं आहे.
तुमच्या या निर्णयामुळे, जो आपण निर्णय घेतलेला आहे अपक्षांना पाठीशी उभा राहण्याचा, तर या निर्णयामुळे पक्षाने दिलेल्या उमेदवारांना कुठेतरी क्षोभ असणार आहे, याची आपल्याला जाणीव आहे का?
निश्चितपणाने मी आपणास सांगू इच्छितो, 100% माळेगाव नगरपंचायतीची जनता ही सुज्ञ आहे. पक्षविरोधी भूमिका कुठेही नाहीये. निश्चितपणाने पक्षाला या ठिकाणी भरघोस यश मिळणार आहे. मात्र ज्या पद्धतीने युती आघाडी झालेली आहे त्या प्रक्रियेमध्ये जे चेहरे युती आघाडीच्या माध्यमातून आलेले आहेत त्या ठिकाणी मात्र लोकांची जी काही एक मानसिकता आहे खूप वेगळी आहे आणि लोकांना असं वाटतं की तिथे देखील घड्याळाचेच लोक यावेत असा विषय आहे. आणि निश्चितपणाने ज्या ठिकाणी घड्याळाचं वातावरण असेल, घड्याळाचं चिन्ह असेल त्या ठिकाणी मात्र लोक 100% दादांचाच विचार करतील. त्यामुळे पक्षाला किंवा चिन्हाला तिथे कुठेही अडचण येणार नाही.
परंतु तुमच्या अशा निर्णयामुळे त्या ठिकाणी अडचणी येऊ शकते.
आमच्या बरोबर आम्हाला संलग्न असणारा प्रभाग हा 11 आहे. विशेष करून त्या ठिकाणी जे उमेदवार दिलेले आहे ते माझ्या मते आघाडीतलेच आहेत. त्यामुळे आम्ही लोकांनी विचार केलाय की आमच्या समोर जर घड्याळाचं चिन्ह असेल तर आम्ही लोक घड्याळ सोडून दुसऱ्या कुठल्या चिन्हाचं बटन दाबणार नाही.
ज्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह असेल त्याच ठिकाणी फक्त आपण व्यवस्थितरित्या पक्षाला मतदान करणार आहात.
येस, निश्चित निश्चित,
ज्या ठिकाणी अदर चिन्ह असेल, म्हणजे घड्याळाचं चिन्ह सोडून जिथे दुसरं चिन्ह असेल आणि युतीचा उमेदवार असेल त्या ठिकाणी आपला विरोध कायम राहील.
अगदी अगदी अगदी, त्याच्याबद्दल काही कुठली शंका नाहीये. मला आवर्जून यामध्ये नमूद करायचं आहे, ज्या पक्षाकडून आता युती होती आपल्या बरोबर त्या लोकांनी मला 15 दिवसापूर्वी निरोप दिला होता, तुमचा उमेदवार हा प्रबळ दावेदार उमेदवार आहे, तुम्ही आमच्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरा, योग्य वेळ आल्यानंतर युती होणार आहे. मात्र आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही आदरणीय दादांचे घड्याळाशी प्रामाणिक असणारे इमानदार कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्हाला तो निर्णय घेता येणार नाही. आम्हाला शाश्वत एक आत्मविश्वास आहे की आदरणीय दादा आणि आमचा पक्ष आणि निश्चितपणाने आमचा विचार करेल आणि आम्हाला उमेदवारी देईल. मात्र आज जे चित्र बघतोय त्यावेळेस तो प्रश्न पडतोय की कदाचित त्यावेळी त्यांनी केलेलं भाकीत हे आज सत्य ठरलं. त्यामुळे त्या गोष्टीची एक मनामध्ये कुठेतरी खंत वाटते की जो एक कार्यकर्ता आहे, विशेष करून मला केवळ माझ्या जोशी समाजाबद्दल नाही बोलायचं, तर आज आमच्या माळेगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मुस्लिम समाज आहे, वडार समाज आहे, कुंभार समाज आहे, रामोशी समाज आहे. या ज्या 18 पगड जाती आहे, या 18 पगड जातींचा विश्वास हा आदरणीय दादांवरती प्रचंड आहे. त्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे की प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना आपल्याला प्रतिनिधित्व करून उपलब्ध करून देण्याची संधी जर उपलब्ध होत असेल तर निश्चितपणाने ती नेते मंडळींकडून मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे तो कार्यकर्ता आणखी जोमाने काम करणार आहे.
आपण जे म्हटलं की आमच्यावरती उमेदवार लादलेले आहेत, तर कोणकोणत्या प्रभागामध्ये आपल्या जोशी समाजाचं मतदान आहे आणि कुठे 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 असे उमेदवार लागलेले आहेत?
प्रभाग क्रमांक 1 जो आमचा प्रभाग आहे त्याच्यामध्ये आता जे त्यांनी युती आघाडीचे सस्ते म्हणून उमेदवार दिलेले आहेत तर ते आता सध्या राहिला अमरसिंह कॉलनीमध्ये, म्हणजे प्रभाग 3 मध्ये आहे. तर जो माणूस प्रभाग 3 मध्ये राहतोय तो प्रभाग 1चं प्रतिनिधित्व करतोय, तर ही फार मोठी तफावत आहे. त्याचबरोबर प्रभाग 11 मध्ये त्यांनी त्यांचे उमेदवार दिलेले आहेत, ते प्रभाग 3 मध्येच राहतात, त्यांचं वास्तव्य प्रभाग 3 मध्ये आहे आणि प्रभाग 5 मध्ये सुद्धा आहे. तर ते उमेदवार म्हणून प्रभाग 11चं प्रतिनिधित्व करतायत. युती आघाडीत जे काही त्यांचं जनहित आघाडी वगैरे काही झाले, मला नाव नेमकं सांगता नाही येणार, त्यांचे उमेदवार. मग आम्ही विचार करताना काय करतो की तुम्ही देताना उमेदवार आमच्या प्रभागातला जो स्थायिक आहे, ज्याला तिथल्या समस्या माहिती आहे, ज्याची नाळ त्या प्रभागाशी जोडलेली आहे, असाही उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी दिलेला नाही.
म्हणजे स्थानिक उमेदवार दिला असता तर तुमची हरकत नव्हती.
नक्कीच, म्हणजे आम्ही तर अशी मानसिकता बनवली होती की जर आमच्या स्थानिक, आमच्या परिचयापैकी आमच्या जवळचा जर त्या ठिकाणी उमेदवार येत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी विचार करायला भाग पडला असतं त्या उमेदवारांनी.
सध्या जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, तुमचं असं म्हणणं आहे की सध्या जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांचं आणि त्या प्रभागातल्या नागरिकांचं कोणताही काळीचा माझा संबंध नाही सध्या तरी.
अगदी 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 100% तुम्ही माहिती घेऊ शकता जाऊन.
म्हणजे त्या उमेदवाराला त्या भागातील मतदार ओळखत नाहीत.
नक्कीच, म्हणजे जो आज उमेदवार त्या ठिकाणी जातोय, पूर्वी गाव म्हणून जरी ओळख असेल तर त्या प्रभागाचं किंवा त्या वॉर्डचं प्रतिनिधित्व करणारी जुनी लोक वेगळी आहेत. आज नवीन चेहरे येत आहेत, आरक्षणाच्या फेरबदलामुळे लोक इकडली तिकडे, तिकडली इकडे येत आहेत, पण ते स्थानिक मतदारांना मान्य नाहीये. आज आपण बघतोय सगळीकडे हीच चर्चा आहे की आम्हाला आमच्या सुखदुःखात, आमच्या रात्री अपरात्रीत आमच्या खांद्याला खांदा उभा राहणारा आम्हाला प्रभागातला नगरसेवक हवाय. त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीने आयात उमेदवार आलेले आहेत विशेष करून, तर या आयात उमेदवाराबद्दल नाराजी ही 100% आहे.
आपण असं म्हटलात की गुलाल पडल्यानंतर आम्ही अजित पवारांच्या सहयोग सोसायटीमध्ये जाऊन आम्ही आनंदोत्सव साजरा करू, तर ही परिस्थिती कशामुळे आली असं तुम्हाला वाटतं?
खरं पाहिलं तर आदरणीय दादा यांबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला एक शाश्वत माहिती आहे की दादांनी घेतलेला निर्णय दादा कधी बदलत नाही. विशेष करून काही दिवसांपूर्वी माळेगाव सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुकी झाल्या. त्या निवडणुकीमध्ये आदरणीय दादांनी हा विचार केला होता की बाबा आपण कुठेतरी निवडणूक न लागता ज्या पद्धतीने भवानीनगरला परिस्थिती झाली आहे त्याच पद्धतीने आपण माळेगाव कारखान्यामध्ये पण ती परिस्थिती करू.
जे आज लोक दादांबरोबर युती आघाडी करतायत त्या लोकांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना त्यावेळेला सांगितलं की नाही नाही, इथे आम्ही 100% विजयी होणार आहोत. तुम्ही सर सीएम साहेबांनाच माझ्या मते काहीतरी सांगितलं होतं की 100% आपण या ठिकाणी जिंकणार आहोत. शेवटी दादांनी एक स्वतःच्या प्रतिष्ठेचा की मी ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय, माळेगाव सहकारी साखर कारखाना, या साखर कारखान्याच्या अंतर्गत येणारे लोक ही माझी आहेत आणि मी त्यांचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्या ठिकाणी माझ्या प्रतिनिधित्वावर जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर मला पावलं उचलली पाहिजेत. आणि आदरणीय दादांनी तो करिश्मा करून दाखवला, आपण सगळ्यांनी पाहिलं. ज्येष्ठ नेते चंद्रराव अण्णांचं जर आपण शीट सोडलं तर माझ्या मते जवळपास सगळ्या ठिकाणी आदरणीय दादांचे लोक संचालक म्हणून निवडून आले. आणि आदरणीय दादांनी ती निवडणूक मीच या कारखान्याचा चेअरमन या नात्याने घेतल्यानंतर लोकांना शाश्वत लक्षात आलं की यांच्या त्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आपल्या उसाला योग्य दर मिळणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये माळेगाव कारखान्याचा जो एक प्रकारचा शेतकऱ्याचा आनंद उत्सव असणार आहे तो निश्चितपणाने महाराष्ट्रभर त्या गोष्टीचा कौतुक केलं जाणार आहे. आणि आम्हालाही तसंच वाटत होतं की माळेगाव नगरपंचायतीमध्ये आता दादांची भूमिका तशीच असेल.
माळेगाव नगरपंचायत निवडणूक या तोंडावर जे विरोधी दोन टोकं आहेत त्यांची झालेली एकजूट माळेगावचे ग्रामस्थ म्हणून तुम्ही कशी बघताय सध्या?
अगदी जर तसं पाहिलं तर एक ग्रामस्थ म्हणून आम्ही कोणाचे तसे शत्रू नाहीये. गाव म्हटलं की गावातला माणूस हा आपलाच असतो. मात्र जर पक्ष किंवा राजकारण पाहिलं तर हे सगळं अचंबित करणार आहे. ज्या लोकांचं अगदी सुरुवातीपासूनच राजकारणातलं हाडवैर आहे, वैचारिक मतभेद असतात पण राजकारणातलं हाडवैर आहे, अशी लोक ज्यावेळेस एका व्यासपीठावर एकत्र येतात तर कालपर्यंत ज्या लोकांच्या विरोधात आम्ही घोषणा देत होतो, ज्या लोकांबरोबर आम्ही विरोध करत होतो, ती लोक आज आमच्या समोर आमच्या नेत्यांबरोबर ज्यावेळेस एकत्र येत असतात त्यावेळी कुठेतरी आम्हालाही त्या गोष्टीची खंत वाटते की हे चित्र काय नेमकं मग त्या सिनेमातल्या गाण्यासारखं झालं, विठ्ठला आता झेंडा घेऊ कोणाचा हाती, अशी परिस्थिती झाली आमची पण.
या ठिकाणी आपण पाहिलं की जोशी समाजाने पूर्ण असा निर्धार केलेला आहे की आमचा उमेदवार आम्ही ठरवू आणि आमचा न्याय आम्हीच मागू.